या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि फायनान्शियल पार्टनर वर्धमान फर्निचर VAIJAPUR.
काय निवडणूक काय म्हणते?
बस आमचाच फक्त मशालाच पेटणार इथे.
कसं मसाल पेटेल?
आणि डॉक्टर कल्याणताई यांच्या.
का बरं पेटेल?
का बरं त्यांनी कामं भरपूर केलेले आहेत आणि सर्वांचा विश्वास आहे त्यांच्यावरती.
बरं, इकडून शिंदेच्या शिवसेनेकडून संगीता तांबे या उमेदवार आहे, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेकडून डॉक्टर कल्याणी मिसाळ या उमेदवार आहे. मनाजी मिसाळ यांची ती कन्या आहे. काय हो, कुणाचं पारडं जड आहे?
आमच्या हिशोबानं तर डॉक्टर कल्याणी मॅडमचंच पार्ट जड, कारण त्यांनी जवळपास 10 वर्ष काही नसताना मनाजी पाटलांनी त्यांनी सगळ्यांनी जो जो कुठलाही व्यक्ती असला तर त्याला इलेक्शन म्हणून कधीच पाहिलेलं नाही.
कसं?
त्याला आर्थिक मदत, कशाची मदत, दहाव्याला असो तेराव्याला असो, मध्ये लॉकडाऊनमध्ये आलं तर सगळ्या त्यांना किट वाटल्या लोकां जनतेला. त्यामुळं मनाजी पाटलाचे एक वर्चस्व आहे लासूर गटामध्ये असं.
बरं, पंचायत समितीचे सभापती राहिले, काय केलं इकडच्या गावांसाठी, काय केलं का?
इकडलं भरपूर काम केलं त्यांनी, गावाचे रस्ता, जनतेचे कामं, त्यांना सांगतो पगार चालू केले बऱ्याचशा महिलेचे. त्याच्यानंतर ज्यांना काही अडीअडचणी असले त्यांना स्वतः स्वखर्चातून त्यांनी मदत केलेली.
बरं, पण तांबे काँग्रेसमध्ये होते. मी अनेक गावांमध्ये गेलो, लोक म्हटले त्यांनी काँग्रेसमध्ये शिवसेनेत पक्ष प्रवेशच केला नाही, त्यांना कसं तिकीट केलं त्यांनी दिलं?
कधी प्रवेश, त्यांना प्रवेश कधी केला? डायरेक्टली त्यांना तिकीट दिले. एखाद्या कार्यकर्त्याला जर तिकीट दिलं असतं तर मग आम्ही मान्य केलं असतं. त्यांचा प्रवेश नाही, काही नाही, डायरेक्टली मग त्यांनी धनुष्यबाण घेतला आणि उभे राहिले.
त्यामुळे पारडं कोणाचं जड आहे?
मग पाटला जड असाल मनाजी पाटलाचं.
कोणा, कोणत्या पाटलाचं? इकडे दोन शिवसेनेमध्ये फाईट आहे. मूळची शिवसेना कोणाची, खरी शिवसेना कोणाची?
ठाकरे गटाची.
कसं?
मूळचा पक्षच त्यांचा आहे तो. आता हे काही लोक पळाले गद्दारी करून सनी, आता शिंदे साहेबांना त्याने गद्दारी केली आणि काही आमदार गेले, ते बी आपल्या स्थानिक आमदार इथले गेलेले VAIJAPURचे. आणि यांना आम्ही सगळ्यांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांना आमचा विश्वासात न घेता, कोणाला न विचारता त्यांनी तिकडे त्यांचे काय घेतलं असेल खोके वगैरे.
बर, सुभाष तांबे खरं तर त्यांची सौभाग्यवती रिंगणात आहे.
हां, हो,
काँग्रेसचे एकनिष्ठ होते, काँग्रेसमध्येच बऱ्याच दिवस राहिले, काँग्रेसमध्ये
सरचिटणीस आज बी सरचिटणीस येते, त्यांनी राजीनामा दिलेला नाही.
काँग्रेसमध्ये तरी शिवसेनेने उमेदवारी दिली.
हो, तरी शिवसेनेत उमेदवारी दिली, तर मग ही निष्ठावंत ह्यो अन्याय नाही का?
बाप रे बाप. मग आता ते म्हणतात नाही आमची शिवसेना खरी आहे, शिंदेची शिवसेना.
नाही, शक्यच नाही आहे, कारण की ठाकरेंची शिवसेना ही खरी.
बरं बरं, तुम्ही शिवसैनिक होतात जुने, मग अशा काँग्रेस उमेदवाराला उमेदवारी देणं किती योग्य?
नाही, योग्यच नाही ते लोक. भाऊ, त्यांनी आम्हाला मागच्या इलेक्शनला ते काँग्रेसची उमेदवारी होती, तर ते शेनपटा काय कामाचे, धुडके काय कामाचे, मग आता धुडक्याने मतदान त्यांना करावं का?
असं शिवसेनेला म्हणाल, असं शिवसेनेला म्हणाले होते कोण?
हो म्हणाले होते सुभाष पाटील तांबे त्यावेळेस मागच्या वेळेस ते जिल्हा परिषदचे उमेदवार होते, आम्हाला बोलले होते डायरेक्ट.
त्यामुळे शिवसैनिकांचं मत नाही का मग?
नाही, शिवसेनेचे शिवसैनिक जे ओरिजिनल निष्ठावंत जर असतील तर त्यांचं कामच करणार नाही.
भगवान गाजरे.
काय करता?
शेती.
बरं, मग आता हे लोक म्हणतात खरी शिवसेना ठाकरेंची, कसं करायचं?
ठाकरेंचीच आहे शिवसेना.
नाही ना, पण आमदार बोरनारे यांनी मोठा विकास केला म्हणतात, मोठी कामं केलीत, मग आता
बोरणाऱ्यांनी त्यांचा स्वतःचा विकास केला, काही पाहुण्या रावळ्यांचा विकास केला, जवळच्या कार्यकर्त्यांचा विकास केला.
कसं? बरं, त्यांनी सुभाष तांबे यांच्या सौभाग्यवतींना तिकीट दिलेलं आहे. ठाकरेंच्या गटाकडून मनाजी मिसाळ यांची कन्या डॉक्टर कल्याणी मिसाळ या उमेदवार असणार आहे. कुणाचं पारडं इकडे जड आहे?
माशालीचं.
कसं?
मानाजी पाटलांचे स्वतःचे कामं आहे, रस्त्यांचे कामं आहे, विहिरीचे कामं आहे, शेताळ्यांचे कामं आहे, गोरगरिबाला काय मदत करतात,
बर, त्यामुळे मग
त्यामुळे मग माशालीचं पारडं जड आहे.
पण मग बोरणारे म्हणणार आहे मी विकास केला, मग त्याचं कसं करायचं?
आता बोरणाऱ्यांनी विकास केला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं आमच्या सर्कलमध्ये.
बरं, ते तांबेंना उमेदवारी दिली, मी अनेक लोकांना भेटलो, ते म्हणतात ते काँग्रेसच्या पदावर होते, त्यांनी शिवसेनेत पक्ष प्रवेशही केला नाही, तरी त्यांना तिकीट दिलं. काय तथ्य आणि काय खरं आहे यामध्ये?
100% खरं आहे. शिवसेना आता ते म्हणते आमची मूळ शिवसेना आहे, मग त्यांच्याकडे उमेदवार नव्हते कोणी निष्ठावंत. निष्ठावंत सोडून आणि आयात उमेदवार करावा लागला काँग्रेसमधून. मग निष्ठावंतावर अन्याय केला त्यांनी.
बर,
अमोल वरडे. अमोल वरडे, शहाजादपूर.
लोक म्हणतात ठाकरेंची शिवसेना खरी आहे.
ठाकरेंची शिवसेना, ठाकरेंची.
मग आता इकडे शिंदेच्या शिवसेनेकडून तांबे पाटील उमेदवार आहे, त्यांची सौभाग्यवती आहे, त्यांचे कुटुंब आहे ना सक्रिय शिवसेनेत, कसं ते काँग्रेसमधून आले म्हणतात तुम्ही?
पण पक्ष हा मुळात बाळासाहेब ठाकरेंचा आहे ना, आणि त्यांचे चिरंजीव आहे उद्धवसाहेब ठाकरे. पक्ष त्यांचाच आहे ना. कोणी आपलं म्हणणार आपलं थोडी होणार आहे. मी पण उद्या म्हणा तुम्ही माझी याच थोडंसं बरोबर नाही.
बर,
आणि विषयाला मनाजी पाटलाचा नंतर तो मनाजी पाटील हा व्यक्तिमत्वच वेगळं आहे, सगळ्या समाजाला घेऊन चालणार व्यक्तिमत्व आहे.
बरं, पंचायत समितीचे सभापती होते, काय केलं मनाजी मिसाळांनी?
त्यांनी भरपूर कामं केली, आमच्या गावात ब्लॉक दिले, आधार समजा गरीब गोरगरिबांना आर्थिक मदत पण त्यांनी केलेली आहे स्वखर्चाने.
बर,
आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात उभा राहणारा नेता आहे तो.
त्यामुळे त्यांना संधी.
त्यांना संधी.
रामेश्वर मोडके, शहाजतपूर.
काय म्हणतो मतदारसंघाची काय परिस्थिती आहे?
मतदारसंघात सध्या मशाल पेटणार आहे. मनाजी पाटलाच्या इकडं खूप कामं आहे आणि गोरगरिबांसाठी कंटिन्यू उभा राहणारा नेता आहे.
त्यांच्यासाठी सगळे भाजपचे लोक मला प्रचाराला दिसू लागले.
काय झालं आता, भाजपचे लोक पण प्रचार का करताय का, माणूस तसा आहे ना, माणूस एकदम कंटिन्यू संपर्कात आहे आणि सगळ्यांशी मित्रपणा आहे. कोणाच्या बी म्हणजे कोणत्याही वाईट काळात असो, चांगल्या प्रसंगात कंटिन्यू सोबत आहे आणि काम पण बोलतं ना शेवटी. आणि सुशिक्षित उमेदवार पाहिजे तर मुलगी उभा केली स्वतः पाटलांनी, उच्च शिक्षित आहे, डॉक्टर आहे, म्हणजे कामाची सगळ्या काम आनंद. ऑलरेडी पाटलांचे तर खूप कामाचे कामच सांगायचं कामच नाही. प्युअर ब्लॉक असो, विहिरीचे कामं असो, गट्टू असो, त्याच्यानंतर सिमेंटचे रस्ते असो, शहाजतपूरमध्ये जवळपास 90% कामं फक्त मनाजी पाटलाचेच आहे आतापर्यंत. शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं स्मारकाचं काम असो, सगळे मनाजी पाटलाचेच काम आहे.
बर, मग आता इकडे म्हटलं जातं खरी खोटी शिवसेना, मग आता कोणाची खरी शिवसेना?
खरी खोटी शिवसेना सांगायचं कामच नाही. हे मुळात ही शिवसेना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, उद्धवजी साहेबांची शिवसेना आहे. असं कोणी येईन म्हणून शिवसेना आमची तर असं थोडी चालणार आहे.
ही भगवे रक्ताची सगळ्यांची शिवसेना आहे, शिवसेना उभा केलेली आहे.
बरं, मग आता त्यांनी आता एक काकांनी सांगितलं की सुभाष तांबे हे काँग्रेसमध्ये होते, त्यांनी राजीनामा दिला नाही तरी शिवसेनेनं त्यांच्या सौभाग्यवतीला तिकीट दिलं. खरं काय सांगा बरं तुम्ही मला आता.
खरं हा खूप अन्याय आहे. जर एखाद्या जर शिवसेना खरी आहे तर यांना उमेदवार पाहिजे होता, यांनी शिवसेनेचा उमेदवार घ्यायला पाहिजे होता, मग यांना का गरज पडू राहिली, हा बी एक प्रश्न आहे ना.
बरोबर.
आमच्याकडे जसं मनाजी पाटील आहे, हे जुने शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे, तर त्यांनी उमेदवारी घेतली, तर यांच्याकडे उमेदवारच नाही म्हणून दुसरे कोण उमेदवार आणावं लागला यांना.
लोक म्हणतात खरी खोटी शिवसेना, काय चाललंय आता इकडे?
खरी शिवसेना ही उद्धव साहेबाचीच आहे आणि त्यांची उमेदवार कल्याणी मनाजी पाटील मिसाळ ही मनाजी पाटलाची मुलगी आहे आणि खूप छान काम तिचं बी आणि शिकेल सवरेल, उद्या ती काही मुद्दे मांडू शकते शिकेल सवरेल उमेदवार असल्यावर.
आता इकडे सुभाष तांबे यांची सौभाग्यवती आहे आणि डॉक्टर कल्याणी मिसाळ, कोणाचं पारडच जड वाटतं तुम्हाला?
मनाजी पाटलाचं जड राहील. आता सुभाष पाटील एक मागच्या वेळेस आमच्या भावजाईसोबत त्यांची मिसेस उभा होती, त्याला माहिती, आम्हाला माहिती त्यांची कामं कशी आहे काय आहे. लोकांच्या कोणत्याही कामात पडत नाही, लोक आम्हाला शिव्या द्यायचे त्यांच्यासोबत फिरताना मागील 8 वर्षापूर्वी.
ज्ञानेश्वर गोविंदराव थोरात.
बरं, मग धनुष्यबाणाच्या शिंदेच्या शिवसेनेकडून सुभाष तांबे यांची सौभाग्यवती आहे. आता काही नागरिकांना मी बोललो, ते म्हणले ते काँग्रेसमध्येच आहे तरी शिवसेनेने तिकीट दिलं.
उद्धव बाळासाहेब.
खरं काय तुम्ही सांगा आता मला.
आता ते त्यांची चुकी ते. आता पब्लिक काय करणार त्यांच्या मागं? आता खरेच शिवसैनिक मनाजी पाटील इथं ते आता सगळे आमच्या गावातले बरेचसे लोक आहेत मनाजी पाटलाच्या मागे आहे.
का बरं मनाजी पाटील एवढं प्रेम का बरं तुमच्या गावाचं?
जो जो ना ते कार्यकर्ता आहे तो आमचावाला, तो कुठं हाजीर राहतो, कुठं काही राहतो आमच्यासाठी काही.
म्हणजे तांबे नसतात का आजार?
कधी आज पहिलं तिकीट आलं त्यांना इथं, ते काँग्रेसचे होते, काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आले.
ते लोक म्हणे ते शिवसेनेला शिव्या देत होते, काय खरं काय?
हो, देत होते ना, देत होते.
मग आता
आता आता त्यांना तिकीट मग बरं काय, आता ते काय एकनाथ शिंदे झाले म्हणजे काय ते ठाकरे थोडी झाले ते. ठाकरे आणि एकनाथ शिंदे वेगवेगळे आहे.
खरी शिवसेना कोणाची?
खरी शिवसेना बाळासाहेब.
ठाकरेंची.
हा.
हे सगळे लोक ठाकरेंची शिवसेना मध्ये असं कसं हो?
ठाकरेची शिवसेना आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना म्हणजे जी मशाल निशाणी ती खरी शिवसेना आहे.
बरं, मग आता इकडून शिंदेच्या शिवसेनेकडून संगीता तांबे या उमेदवार असणार आहे, सुभाष तांबे यांच्या सौभाग्यवती. मागच्या वेळेस एकदा ते निवडणूक लढले होते, थोडक्या मतांना त्यांचा पराभव झाला होता. मग आता मिसाळ मैदानात उतरले, ते पंचायत समितीचे सभापती होते. काय केलं त्यांनी तुमच्या गावासाठी, गटासाठी काय केलं होतं का? पंचायत समितीचे सभापती असताना
पंचायत समिती सभापती असताना आमच्या गावामध्ये त्यांनी भरपूर गोरगरिबांना विहिरीचे हे दिले अनुदानामध्ये त्यांनी, आणि आर्थिक परिस्थिती त्यांची दुर्बल असते त्या व्यक्तींना बी त्यांना मदत केली. कधी बी आता एक पाठीमागचीच विषय आहे, आमचे एक दाजी म्हणून आहे, त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता, थोडीशी परिस्थिती खराब आहे, त्यांनी फक्त फोन लावला मनाजी पाटलांनी, त्यांना लगेच फोनपेवर 5,000 रुपये मारून दिले. आता असं व्यक्तीला आपण मतदान नाही करायचं, पण कोणत्या व्यक्तीला मतदान करायचं?
तात्काळ मदत करणारा माणूस.
तत्काळ मदत करणारा माणूस. आणि मागच्या वेळेस जे उमेदवार होते तांबे, त्यांच्याबरोबर माझी मिसेसच उभं होती.
मग आता आता का बरं तुम्ही त्यांच्यासोबत नाही आले?
सोबत म्हणजे आता ते पहिले काँग्रेसमध्ये होती, मी बी काँग्रेस.
लोक म्हणतात ते आता त्यांचा अजून त्यांच्याकडे अजून काँग्रेसच पद आहे म्हणून मग काय?
आता ते पद काढलं का आहे ते काही मला सांगता येणार नाही, पण मी आणि ते काँग्रेसमध्ये आम्ही सोबतच होतो. मी पूर्वी राष्ट्रवादीमध्ये.
बरं, मग या शिंदेच्या शिवसेनेनं काँग्रेसच्या उमेदवाराला लोक म्हटल्याप्रमाणे त्यांनी काँग्रेस शिवसेनेच्या विरोधात खूप प्रचार केलेला आहे, शिवसेनेला खूप वेगवेगळ्या भाषेत हिनावलेलं आहे. मग शिंदेच्या शिवसेनेने उमेदवारी दिली त्यांना, काय वाटतंय ऐकून बघून?
ते ऐकून कसं आता त्यांचे नातलग लागत आहे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
असं कसं?
सरांचे आणि त्यांचे नातलग लागत आहे आमदार साहेबाचे ते म्हणून.
नातेवाईक म्हणून त्यांचा पारडं जड असल्यामुळे दिले असेल ना त्यांना उमेदवारी?
पारड जड नाही, पण नातलग लागत म्हणून ते 2 वर्षापासून चाललेलं होतं त्यांचा प्रयत्न त्यांच्यावाले, म्हणून त्यांना त्यांना तिकीट दिलं.
हा हा पारडं जड कुणाचं आहे?
पारड जड तर आता आजच्या स्थितीला आम्हाला बघितलं तर कल्याणी, डॉक्टर कल्याणी मनाजी पाटील मिसाळ त्यांचं पारडं जड वाटतं आमच्या हिशोबानं तरी.
बर बर
आता कसं आहे, आपण बाईट देणार, बाईट घेणार, आता ते काय म्हणतात ते त्यांची त्यांच्या माणसाचीच बाईट घेतलेली, त्याच्यामुळे ते त्यांचंच सांगणार ते असं.
नाही असं नाही, त्यांच्या लोकांना भेटू लागलो मी, बघू लागलो, शोधू लागलो त्यांची माणसं पण असं कसं?
बघा आता शोधा त्यांच्या खरी परिस्थिती म्हणजे
परिस्थिती काय खरी पण? तुम्ही त्यांच्या सोबत होता ना, तुम्ही खरं सांगू शकता ना?
होतो ना त्यांच्यासोबत. मी त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो. मी पहिले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. त्याच्यानंतर मग मी ते त्यांनी मला काँग्रेसमध्ये अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते माझा प्रवेश झाला होता संभाजीनगर इथे.
बर,
त्याच्यानंतर मग मी परत तो राजीनामा.
बरं, मग आता खरी शिवसेना कोणाची?
खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे.
खरे आता शिवसेना एकनाथ शिंदे साहेबाचेच आहे माणसं सगळे स्ट्रॉंग.
हा, वा, मी तेच म्हणलं. मग आता शिंदे साहेबांची खरी शिवसेना, बरोबर? हा, मग ते लोक म्हणतात काँग्रेस उमेदवार शिवसेना इतक्या दिवस बोलत होता, त्याला तुम्ही तिकीट कसं दिलं? आज तुम्ही कसं उत्तर देणार सांगा पटापटा.
आता एकनाथ शिंदे साहेबाचा पक्षाला स्ट्रॉंग आला आता.
हम्म?
एकनाथ शिंदे साहेबाचा पक्ष आला स्ट्रॉंग.
मला मान्य आहे, राज्यात ते सत्तेत आहे, उपमुख्यमंत्री आहे, शिंदे साहेबांचं कामही चांगलं आहे, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत.
हम्म. हम्म.
पण लोकांना, मी पालखेड गावात गेलो, मी अनेक रस्त्यावरच्या गावातलं भेटलो, लोक म्हणतात की दुसऱ्या शिवसैनिकाला, म्हणजे तुमच्यासारख्या निष्ठावान शिवसैनिकाला तिकीट दिलं असतं तर आम्ही काम केलं असतं.
हम्म. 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 हा.
जे लोक शिवसेनेला एवढ्या दिवस हिनवत होते, आमच्या धनुष्यबाणाला नाव ठेवत होते, अख्खं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं, त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली, त्यामुळे आमची नाराज आहे.
हम्म. हम्म.
खरी खोटी आयुष्य वेगळं असलं तरी काँग्रेस उमेदवाराला देणं किती योग्य उमेदवारी?
काँग्रेसचे आता नाहीच आहे कोणी, आता हेच आहे समजे.
ते लोक म्हणले ते पदावर आहे त्यांचे वडील, सौभाग्यवतींचे मिस्टर
कोणते?
सुभाष तांबे.
हा, ते आता ते आहेच ना आमचे धनुष्यबांधाशी शिंदे.
काँग्रेसमध्ये आहेत ते आत्ता पण.
नाही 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 नाही,
त्यांचा पक्षप्रवेश कधी झाला?
ते मी नाही सांगू शकत आता.
का बरं सांगू शकणार नाही? तुम्ही शिवसैनिक आहे, शिवसैनिकाला विचारल्याशिवाय पक्षप्रवेश होत नाही आणि पक्षप्रवेश झाल्याशिवाय तिकीट मिळत नाही.
हं. मागं झालेलं आहे त्यांचा पक्ष प्रवेश.
कुठे
आता ते असंच झालं असं कसं तरी, आता मला नाही सांगू शकत एवढं.
पक्षप्रवेश छुपा होत नसतो.
आता ते मी एवढं काही त्या राजकारणात नाही ना.
सगळं तुम्ही कार्यकर्ते आहे ना, जुने शिवसैनिक आहे ना, खरी शिवसेना शिंदेची शिवसेना आहे ना, मग शिंदेची खरी शिवसेनेतल्या निष्ठावान शिवसैनिक माहिती नसून आहे का?
हा, मी काय आता. हा, आता ते हे आता हे कार्यकर्त्यांना समजायला पाहिजे ना.
सगळ्यात मोठा पक्ष आहे तालुक्यात सध्याला तुमचा, पण मग एक काँग्रेसच्या उमेदवाराला तिकीट दिल्यामुळे नाराजी ना लोकांमध्ये, त्याचं काय करायचं आता? हे लोक पाहिले ना कसे बोलले तुम्ही?
काँग्रेसचे नाहीच आहे, काँग्रेसचे नाहीच इकडे कोणी आता, काँग्रेसचे नाहीच आहे.
मूळची तर तांबे हे काँग्रेसचेच होते ना, हे तर खरं आहे ना.
आता मी बी जास्त दिवसापासून नाही ना राजकारणामध्ये.
किती दिवसापासून आहे?
आपले समजा बोरनारे सरपासूनच मला आमदार, पहिले आमदार माहीत नव्हतं कोणी होतं म्हणून. आता बोरनार, जसे बोरनारे सर आले इकडे तसेच आम्हाला आमदार की माहीत झाले.
असं कसं?
आम्ही काही ट्रॅक्टरवाले, आम्हाला काय एवढं अनुभव नव्हतं.
अरे मॉर्निंग ओळखत नव्हतं का तुम्ही?
वाणी साहेबांच्या टायमाला आम्ही लहान होतो, त्या टायमाला एवढं मोठं नव्हतं.
वाणी साहेबांची जुनी शिवसेना खरी का आत्ताची?
ती खरी आहे, पण यांना आता चाललं नाही ना यांना.
ठाकरेंची बी खरी आहे ना?
मग यांना चाललं नाही ना, बीजेपीचा पक्ष चालला का यांना?
अरे वा.
यांना बीजेपीचा पक्ष चालला नाही ना.
मग ते काँग्रेस उमेदवाराला तिकीट दिलं, मग शिवसेनेत नाराजी बिराजी काही नाही ना?
नाही, आमची काही नाराजी नाही आहे, पण त्यांना आता काँग्रेसमध्ये जायचं सांगितलंच नव्हतं त्यांना.
पण ते ठाकरे गटातले लोक म्हणाले की काँग्रेस उमेदवाराला दिलं नसतं तर आम्ही ठाकरे गटाचं नसतं केलं, आम्ही शिंदेच्या उमेदवाराचं काम केलं असतं. मग आता कसं करायचं त्याचं?
आता हे शिंदे साहेबाचं आम्हाला तर काम करणं गरजेचं आहे. वर शिंदे साहेब आहे आम्हाला शिंदे साहेबच म्हणून बाकीच्या.
बरं, मग तांबे इकडून गेले होते, काय काय कामं करू शकले ते त्यांच्या नेत्यांच्या नेतृत्वात?
तांबे आता आमच्या भागातले आम्हाला त्यांना मतदान करणं आहे, धनुष्यबाण आहे म्हणून आम्हाला मतदान करणं आहे त्यांना.
बर, धनुष्यबाण म्हणून करायचं.
ना मग धनुष्यबाण राहुल शेळके.
धनुष्यबाण काँग्रेस उमेदवार आला किंवा कुठून आला तरी चालतो का?
नाही, बाकीचे कोणी ओळखीचे नाही आमच्यावाल्या.
मला एक माणूस भेटला, ते म्हटलं MIM ला पण तिकीट देऊ शकते धनुष्यबाण, खरं आहे का ते?
ते एवढं मला काय अनुभव नाही, ते मला नाही सांगते ना.
बर, खरी शिवसेना कोणाची मग आता?
खरी शिवसेना बाळासाहेबांची आहे, हा ठाकरेंची आहे, खरी खरी आहे, पण त्यांना ते बीजेपी चाललं नाही आमचं.
वा, ठाकरेंची. मग आता एका शब्दात खरी शिवसेना ठाकरेंची ना, बरोबर ना?
हा.
हा, ओके. नाव सांगा.
अमोल मच्छिंद्र तांगडे.
काय करता?
मी कापूस व्यापारी आहे.
हा,
कांदा कापूस व्यापारी.
भाव काय म्हणतो?
बाजार काय डाऊनच आहे सध्या.
हा,
1000 11 12 कांदे विकू राहिले 1200 1300 रुपये.
बरं. इकडून आता ठाकरे गटाकडून कल्याणी मिसाळ उमेदवार आहे, शिंदेच्या शिवसेनेकडून सौभाग्यवती तांबेंच्या सौभाग्यवती. मग आता कुणाचं पारडं जड आहे इकडे?
तर आमच्या भागामध्ये तर दोन्ही बी टफमध्ये चालणार आहे बरं.
कसं टपमध्ये कसं?
तर कसं आहे, मनाजी पाटील पहिले निवडून आलेले ते, हां, म्हणजे त्यांचं बी काम व्यवस्थित आहे.
पंचायत समितीला
आणि इकडं बोरनारे सरमुळं नाही नाही, त्याचं काय दबावाखाली कोणाचं काही नाही, तसं काही नाही, पण दोन्ही बी चालणार आहे बुवा असं.
ते कार्यकर्ते आले म्हणून घाबरू लागले का तुम्ही? बर,
हां, दोन्ही बी टफमध्ये होणार आहे, कारण वर बोरनारे सरमुळं यांचं बी पारडं जड आहे आणि मनाजी पाटलामुळं दोन्ही बी, हा, मुलीचं पारडं.
स्वतःचा मुलीचं पारडं जड.
मागून जातो काकडे.
काकडे साहेब, काय निवडणूक लागली, लोक आले का पाय पडायला?
या आपलं काय सांगता येतं ना.
हा, काहीतरी सांगा ना, काही झालं की नाही आपल्या गटाचं?
नाही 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 नाही, काय आपल्या याच्यामध्ये काहीच होत नाही.
कसं?
आपण इकडे कामाला आहे दादा रे, गावाशी इकडे गावाशी कामाला आहे आपण.
हा.
कुठं आपल्या याच्यामधले काहीच माहिती नाही साहेब, अजिबात माहिती नाही. इलेक्शन मतदान आहे आपलं 100% पुन्हा मनाजी पाटलाला.
बर,
काय विषय नाही की निशाण बी मशाल ते सांगू शकतो बा.
धनुष्यबाण खरी शिवसेना कुणाची?
ते आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे.
लोक म्हणतात नाही नाही शिंदे साहेबांचा उमेदवार पण चांगला आहे म्हटले, मग आता
नाही नाही, मनाची मिसळ चांगले.
खरी शिवसेना कोणाची मग?
ते उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांची.
त्यांची शिवसेना खरी. काय लोक म्हणतात खरी शिवसेना ठाकरेंची, मग आता कसं करायचं ते धनुष्यबाणाच्या उमेदवारांना?
खरी शिवसेना ठाकरेंची असती तर एवढे माणसं गेलेच नसते त्याच्यातून.
बर, तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते दिसते, एकनिष्ठ शिवसैनिक आहे का?
हो, एकनिष्ठच.
बर, लोक म्हटले की सुभाष तांबेंचा पक्षप्रवेश शिवसेने झालं नाही, अख्खा आयुष्य शिवसेनेत टीका करण्यात घातलं, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला नाव ठेवलं, त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिल्यामुळे आमच्या मनात त्यांची नाराजी आहे. आता कसं करायचं मग त्या नाराजीचं आता सांगा पटकन.
आता टीका करणारे काही सांगतील.
नाही पण खरं काय त्याचे भाषणे दाखवले मला काही लोकांनी.
हा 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 भाषणं बी दाखवले असतील, पण आम्ही कामाला पाहून माणूस दिलेला आहे. बोरनारे सरांचं काम आहे. बोरनारे सरांनी आम्हाला दगड जरी दिला उभा केला तर गणातून त्यांनाच मतदान होणार.
पण आता शिवसेनेला चालेल का? लोक म्हणतात काँग्रेस त्या शिवसेनेला खूप टीका केली, त्याच्यामुळे विचारतो.
एकनिष्ठ कोण राहिलो त्यांच्यातलेच काही गेले ना.
म्हणजे उमेदवार ते आहेत ना एकनिष्ठ राहिले ना ते मिसाळ
हा कोणते? हा म्हणा तुम्ही शाळा.
का नाही राहिले ते बी एकनिष्ठ, ते बी सांगून द्या, मला नाही माहिती भाऊ.
हा नाही, ते तर आहे अजून, ते बी होतीच भाजपच्या वाटेवर असं वाटतं आम्हाला.
गाडी रस्त्यावर असली काय आणि रस्त्यावर लागली काय फरक आहे ना.
हा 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 ते तर आहे अजून तर ते आहे.
ते गेले असते तर ते पण गद्दार झाले असते, बरोबर ना?
हा हा ते त्यांनी तर नाही अजून तर नाही केली त्यांनी गद्दारी.
ते गेले नाही ना.
ते बी माणूस चांगला आहे, पण आमचं कसं आहे आता,
नाही पण ते मी अनेक लोकांना भेटलो, 2-3 गावांमध्ये मी गेलो, तांबेंचं काम चांगलं असेल त्याच्यात काही शंका नाही. तुम्ही बोरनारे सरांचा उल्लेख केला की त्यांनी दगड उभा केला, दगड निवडून येईल, हरकत नाही, दगड उभा नसतो होत. बरं, पण मग आता मुद्दा इकडे असा येतो, गेली 20-25 वर्ष काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत तांबे, काँग्रेसचे एकनिष्ठ होते, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही त्यांच्याबद्दल. मग आता लोक म्हणतात की त्यांनी शिवसेनेवर टीका केली होती, ती टीका आमच्या शिवसैनिकाच्या मनाला लागलेल्या आहेत, शिवसेनेच्याच विरोधात त्यांनी अख्खा आयुष्य खर्च केला आणि आज आम्ही त्यांचा प्रचार कसा करायचा? आता तुम्ही पण शिवसैनिक होता, मग कसं करायचं याचं?
आता कसं आहे, काही गोष्टीमध्ये धरसोड करावं लागते.
कसं दर सोडू, कसं जमन?
हां आता काही झाले असेल टीका टिप्पणी काही यांच्या त्यांच्यावर झाले असेल.
लोक म्हणतात ते काँग्रेसच्या अजूनही पदावर आहे,
हां ते पदावर असू कुठलंही असू, ईश्वर भाऊंचा प्रवेश झालेला आहे. ईश्वर भाऊ हां त्यांचं काम आहे.
त्यांना ओळख, त्यांचं काम आहे चांगलं.
ईश्वर भाऊ मुळात मतदान करतील ना. आता जे टीका टिप्पणी करणार ते नाही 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 असं नाही म्हणता येणार, पण ईश्वर भाऊंचं काम असल्यामुळं आणि ईश्वर भाऊ मागं सरांचा हात असल्यामुळं विकासाला गती देण्यासाठी सर 100% मतदान लोक करतील असा आम्हाला विश्वास आहे आणि करतीलच.
म्हणजे बापल्या वेगवेगळ्या पक्षात आहे का मग?
कारण सरांनी दिलेले उमेदवार या गणामध्ये शेलार सर आहे, अर्चनाताई, त्यांनाही भरघोस मतदान होईल. आणि पालखेड गणामध्ये दिलेले राहुल पाटील शेळके, ते तर
त्या गावात गेलो होतो, ते म्हणले आम्ही मिसाळांना देणार आणि एक मत आम्ही राहुल शेळकेला देणार. मग आता कसं करायचं? ते गाव म्हणलं आम्हाला ते बाकीचेच काय घेणं देणे, आमच्या गावातल्या उमेदवाराला एक मत करायचं.
आता ते मतदान झाल्यानंतरच कळेल कोणाला किती मत होतं हे तुम्हाला दिसून येईल. कारण राहुल पाटील हा लीड क्षेत्रातला सुका पाटील राहील, एवढं लक्षात ठेवा.